कोळपे पंचायत समितीमधून अ, माजी सभापती सुवर्ण संसारे यांना भाजपकडून उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांनी उमेदवारी अर्ज आजच दाखल केला. मॅडम, तुम्हाला शुभेच्छा. काय सांगाल, अ, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
ज्या अर्थी ह्या पक्षाचा एबी फॉर्म आला त्या अर्थी माझा विजय हा निश्चितच आहे. आणि जो माझ्यावरती पालकमंत्री तसेच रवींद्र चव्हाण साहेब यांनी जो विश्वास टाकला आहे तो मी सार्थकी लावण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. आणि या अगोदरही मी पंचायत समितीला सभापतीपद भूषवलं आहे. त्याचा अनुभव त्याचा अनुभव पाठीशी आहेच आणि त्या त्या अनुभवातून मी पण म्हणजे जो पक्षाचं काम आहे ते निश्चितच चांगल्या प्रकारे करेन.
आता अ, म- भाजपची सत्ता आहे, त्या ठिकाणी अ, अपोजिट उमेदवार आहे, काय कसं बघता ह्या निवडणुकीला?
मतदारसंघामध्ये भाजपचंच म्हणजे भाजपचं जो वातावरण आहे आणि मी या अगोदरही जी कामं केली आहेत तसेच माझ्या मिस्टरांनी महेश संसारे यांनी पूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचा ना लोक परिचय आहे, तसेच माझाही त्यांच्या हे आहेत. त्यामुळे मी म्हणजे निश्चितच निश्चितच विजयी होईल.